नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. pusad विधानसभा एक्क्याऐंशी मतदारसंघामध्ये कोणता व्यक्ती येत्या पाच वर्षाकरिता आमदार पदावर विराजमान होईल हे निकालानंतरच ठरेल. सद्यस्थितीमध्ये एकूण पंचवीस फेऱ्यांपैकी सहा फेऱ्या ह्या झालेल्या आहे. सहा फेऱ्यामध्ये एक व्यक्ती जवळपास सव्वीस हजार चारशे बावन्न मतांनी आघाडीवर आहे. आता पहिल्या फेरीपासून ते सहाव्या फेरीपर्यंतची जी विश्वसनीय आकडेवारी आहे आपल्या चॅनलच्या हाती लागलेली आहे, ती आकडेवारी ही मी तुमच्यापर्यंत सांगतो. आता आता पहिल्या जी पहिली फेरी झाली त्या पहिल्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना चार हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मत मिळाले. त्यानंतर जे माधव रुक्माजी वैद्य आहेत त्यांना आठशे एकोणचाळीस, त्यानंतर शरद मैंद यांना सहाशे शहाऐंशी मते मिळाली. त्यानंतर जी दुसरी फेरी झाली, दुसऱ्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना सहा हजार पाचशे पंच्याऐंशी सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतं हे इंद्रनील नाईक यांना मिळाले. त्यानंतर माधव वैद्य यांना सतराशे अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर शरद मेंद यांना सहाशे त्र्याऐंशी मत मिळाली. तिसऱ्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना पाच हजार आठशे ब्याण्णव, माधव वैद्य यांना एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि त्यानंतर शरद मेंद यांना सतराशे पंच्याहत्तर असे मतं मिळाली. त्यानंतर जी चौथी फेरी आहे, चौथ्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना सहा हजार पाचशे तेरा मते मिळाली, माधव वैद्य यांना सोळाशे सतरा मते मिळाली आणि जे शरद मेंद आहे शरद मेंद यांना पाचशे बासष्ट अशी मते मिळाली. चार फेरीपर्यंत जवळपास सतरा हजार आठशे सहा मतांची लीड ही इंद्रनील नाईक यांना होती. त्यानंतर जी पाचवी फेरी आहे, पाचव्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना तीन हजार दोनशे चौसष्ट मते मिळाली, माधव वैद्य यांना दोनशे एकाहत्तर मते मिळाली आणि जे शरद मेंद आहेत त्यांना एकशे पासष्ट मते मिळाली. जी सहावी फेरी झाली, सहाव्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना पाच हजार सातशे पंचेचाळीस मते मिळाली, माधव वैद्य यांना तेराशे छत्तीस मते मिळाली आणि शरद मेंद यांना एकोणीसशे सत्तावीस मते मिळाली. एकूण पाच फेऱ्यानंतर सव्वीस हजार चारशे बावन्न मतांची लीड ही सद्यस्थितीमध्ये इंद्रनील नाईक यांच्या खात्यामध्ये आहे. इंद्रनील नाईक हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार होते. आणखीही फेऱ्या बाकी आहे. हे सहाच फेऱ्या झालेल्या आहे. पंचवीस फेऱ्या हे होणार आहे. पंचवीस फेऱ्यापैकी सद्यस्थितीमध्ये सहा फेऱ्या ह्या झालेल्या आहे. विश्वसनीय आकडेवारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित करू. आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.